मालगावच्या अमृता एल्पर्टे हिला राज्य अथलेटिक्स मध्ये मल्लिकार्जुन तपोवन मध्ये सद्गुरूंच्या हस्ते केला सन्मान पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती नुकत्याच मुंबई इथं पार पडलेल्या ऍथलेटिक स्पर्धेमध्ये मालगावची विद्यार्थिनी अमृता सुधाकर एल्पर्टे हिन हेप्टॉथलॉन या प्रकारात चमकदार कामगिरी करत रौप्य पदक पटकवले हेप्टॅथलॉन सारख्या आव्हानात्मक प्रकारच्या यशामुळे निश्चितच राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर यश मिळवण्याची जिद्द आहे असा विश्वास तिनं व्यक्त केला दीपावली पाडव्या दिवशी टाकळी येथील श्री मल्लिकार्जुन तपोवनमध्ये सद्गुरूंच्या व थोर व्यक्तींच्या हस्ते तिनं प्राप्त केलेल्या यशाबद्दल सन्मान करण्यात आला यावेळी श्री शिवदेव स्वामीजी अप्पर जिल्हाधिकारी अमृत नाटेकर निवृत्त शिक्षिका पुष्पा पाटील सिद्धना मेहत्रे व गजानन कलोळी इत्यादी मान्यवर उपस्थित होते पाहूया यावेळी प्रतिक्रिया देताना अमृता अल्पर्टे बोलताना म्हणाल्या की